प्रश्न क्रमांक पहिला असा आहे की भारताने आपल्या अर्थव्यवस्थेत जागतिकीकरण कोणत्या साली केले? भारताने आपल्या अर्थव्यवस्थेत जागतिकीकरण कोणत्या साली केले? याचं बरोबर उत्तर होईल मित्रांनो सन एकोणीसशे एक्याण्णव. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे की संसदेचे कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते आहे? संसदेचे कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लोकसभा. प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे की ग्रँडमास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? ग्रँडमास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? याचं बरोबर उत्तर होईल मित्रांनो बुद्धिबळ. प्रश्न क्रमांक चौथा असा आहे की ताजमहल हा खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? ताजमहल हा खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो यमुना. प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे की न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तीन. प्रश्न क्रमांक सहावा असा आहे की महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विमानाचा कारखाना आहे? महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विमानाचा कारखाना आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ओझर. प्रश्न क्रमांक सातवा असा आहे की राष्ट्रपतीचा महाभियोग यांच्याशी संबंधित कलम कोणती आहे? राष्ट्रपतीचा महाभियोग यांच्याशी संबंधित कलम कोणती आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कलम एकसष्ट. प्रश्न क्रमांक आठवा असा आहे की जागतिक अपंग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक अपंग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तीन डिसेंबर. प्रश्न क्रमांक नववा असा आहे की मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या देशातून जाते? मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या देशातून जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो इंग्लंड. दहावा असा आहे की अपर्णा पोपट खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? अपर्णा पोपट खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो बॅडमिंटन. प्रश्न क्रमांक अकरावा असा आहे की काळा घोडा हा उत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा करण्यात येतो? काळा घोडा हा उत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा करण्यात येतो? याचं बरोबर उत्तर होईल मित्रांनो मुंबई. प्रश्न क्रमांक बारावा असा आहे की खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार मिळाले नाही? खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार मिळाले नाही? याचं बरोबर उत्तर होईल मित्रांनो महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक तेरावा असा आहे की सौदी अरेबिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? सौदी अरेबिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रियाध.
प्रश्न क्रमांक चौदावा असा आहे की जाया शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? जाया शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पत्नी. प्रश्न क्रमांक पंधरावा असा आहे की एकाच आईच्या पोटी जन्म झाला आहे अशांना काय म्हणतात? एकाच आईच्या पोटी जन्म झाला आहे अशांना काय म्हणतात? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सहोदर. प्रश्न क्रमांक सोळावा असा आहे की आपण हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? आपण हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? याचं बरोबर उत्तर होईल मित्रांनो सर्वनाम. प्रश्न क्रमांक सतरावा असा आहे की इंग्लंड या देशाचे चलन खालीलपैकी कोणता आहे? इंग्लंड या देशाचे चलन खालीलपैकी कोणता आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पाऊंड स्टर्लिंग. प्रश्न क्रमांक अठरावा असा आहे की रस्ता या शब्दाचे अनेक वचन खालीलपैकी कोणते होईल? रस्ता या शब्दाचे अनेक वचन खालीलपैकी कोणते होईल? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रस्ते. प्रश्न क्रमांक एकोणीसवा असा आहे की गोतावळा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? गोतावळा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? याचं बरोबर उत्तर होईल मित्रांनो आनंद यादव. प्रश्न क्रमांक विसावा असा आहे की सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खालीलपैकी काय होईल? सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खालीलपैकी काय होईल? याचं बरोबर उत्तर होईल मित्रांनो खाण्याचा सोडा. प्रश्न क्रमांक एकवीसवा असा आहे की I P L premier लीगची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? I P L premier लीगची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन दोन हजार आठ. प्रश्न क्रमांक बावीसवा असा आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोठे डिजिटल भारत सप्ताह दोन हजार बावीसचे उद्घाटन केलेले आहे? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोठे डिजिटल भारत सप्ताह दोन हजार बावीसचे उद्घाटन केलेले आहे? याचं बरोबर उत्तर होईल मित्रांनो गुजरात. प्रश्न क्रमांक तेवीसवा असा आहे की भारतीय राज्यघटनेतील कलम चाळीस हे कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील कलम चाळीस हे कशाशी संबंधित आहे? याचं बरोबर उत्तर होईल मित्रांनो ग्रामपंचायतची स्थापना. क्रमांक चोवीसवा असा आहे की पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गट विकास अधिकारी. प्रश्न क्रमांक पंचवीसवा असा आहे की ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ग्रामसेवक.
प्रश्न क्रमांक सव्वीसवा असा आहे की जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पालकमंत्री. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा असा आहे की भालाफेक दिवस केव्हा साजरा केला जातो? भालाफेक दिवस केव्हा साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सात ऑगस्ट. अठ्ठावीसवा असा आहे की पराक्रम दिन केव्हा साजरा केला जातो? पराक्रम दिन केव्हा साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तेवीस जानेवारी. क्रमांक एकोणतीसवा असा आहे की वीर बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? वीर बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सव्वीस डिसेंबर. क्रमांक तिसावा असा आहे की महाराष्ट्र केसरी म्हणून कोणास ओळखले जाते? महाराष्ट्र केसरी म्हणून कोणास ओळखले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंजाबराव देशमुख. प्रश्न क्रमांक एकतीसवा असा आहे की डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो देशरत्न. क्रमांक बत्तीसवा असा आहे की प्रियदर्शनी हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? प्रियदर्शनी हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो इंदिरा गांधी. क्रमांक तेहतीसवा असा आहे की देशबंधू म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? देशबंधू म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो चित्तरंजन दास. प्रश्न क्रमांक चौतीसवा असा आहे की मुंबईचा सिंह कोणास ओळखले जाते? मुंबईचा सिंह कोणास ओळखले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो फिरोज शाह मेहता. क्रमांक पस्तीसवा असा आहे की मॅन ऑफ the peace हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? मॅन ऑफ the peace हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लाल बहादूर शास्त्री. छत्तीसवा असा आहे की ब्रिक्स या संघटनेत खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? ब्रिक्स या संघटनेत खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो बांगलादेश. सदोतीसवा असा आहे की भारताचे क्रीडा मंत्री कोण आहेत? भारताचे क्रीडा मंत्री कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अनुराग ठाकूर. क्रमांक अडोतीसवा असा आहे की पाचवे खेलो इंडिया युथ गेम्स कोठे होणार आहे? पाचवे खेलो इंडिया युथ गेम्स कोठे होणार आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मध्य प्रदेश. क्रमांक एकोणचाळीसवा असा आहे की राष्ट्रीय एकता दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय एकता दिवस केव्हा साजरा केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एकतीस ऑक्टोबर.
चाळीसवा असं आहे की स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एकशे ब्याऐंशी मीटर. एक्केचाळीसवा असं आहे की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात समुद्रकिनारा लाभला नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात समुद्रकिनारा लाभला नाही? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नंदुरबार. बेचाळीसवा असं आहे की खालीलपैकी कोणती नदी ही बंगालच्या उपसागरास जाऊन मिळत नाही? खालीलपैकी कोणती नदी ही बंगालच्या उपसागरास जाऊन मिळत नाही? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नर्मदा. चाळीसवा असं आहे की नोबेल पुरस्कार हा कोणत्या देशाकडून दिला जातो? नोबेल पुरस्कार हा कोणत्या देशाकडून दिला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो स्वीडन. असं आहे की दोन हजार बावीसचा वैदिक क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळालेला आहे? दोन हजार बावीसचा वैदिक क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळालेला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सवांते पाबो. असं आहे की महाराष्ट्रात कोणत्या गतीला राज्यगतीचा दर्जा देण्यात आला आहे? महाराष्ट्रात कोणत्या गतीला राज्यगतीचा दर्जा देण्यात आला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गर्जा महाराष्ट्र माझा.